रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांचा वृक्षवल्ली आम्हां सोयरे वनचरे हा अभंग. ज्या अभंगामध्ये तुकोबाराय त्यांचं निसर्गाविषयी असलेलं प्रेम आणि निसर्गाविषयी कृतज्ञता या अभंगामधून व्यक्त करतायत. बघा, तुकोबाराय विज्ञानवादी संत होते आणि त्याचबरोबर ते निसर्गप्रेमी होते. जेव्हा केव्हा त्यांना एकांतवास हवा असेल तेव्हा ते भंडाऱ्या डोंगरावरती जाऊन बसायचे आणि तिथे नांदुरकीच्या झाडाखाली तुकोबाराय बसून तुकोबाराय भगवंताचं स्मरण करत असत, भगवंताचं भजन करत असत. आणि तेव्हा त्यांच्याजवळ पक्षी यायचे. त्या डोंगरावरती शांतपणे थंडगार हवेची झुळूक वाहायची आणि वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाज तुकोबारायांच्या कानावरती यायचे. आणि तेव्हा तुकोबारायांनी सर्व आनंद घेत हा अभंग लिहिला, जिथे ते म्हणताय वृक्षवल्ली आम्हा सोयरे. बघा, आज सोशल मीडियाच्या काळामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ताणतणाव वाढलेला आहे आणि आपलं निसर्गाशी असलेलं नातं तुटत चाललेलं आहे. खेड्याचं शहरीकरण होतंय आणि जेव्हा शहरीकरण होतं तेव्हा अनेक प्रकारचे झाडे कापले जातात. जेव्हा झाडे कापले जातात तेव्हा प्राणी नष्ट होतात, पक्षी नष्ट होतात आणि एक प्रकारे या समाजामधून ते प्राण्यांचं, पक्ष्यांचं आणि झाडाचं हळूहळू हळू करून जे आयुष्य आहे ते संपुष्टात येत आहे. आणि तुकोबाराय म्हणताय की जेव्हा केव्हा तुम्हाला आनंद घ्यायचा असेल, बघा आज आपण काय करतोय, फक्त कुठेतरी फिरायला जायचं निसर्गरम्य वातावरणात आणि तिथे मोबाईल घ्यायचा, फोटो काढायचे आणि याच्यामध्येच आपलं सगळं आयुष्य आपण खूप आनंदी आहोत असं सोशल मीडियावर दाखवायचं, असं आपण जीवन जगतोय. परंतु तुकोबाराय म्हणताय की जर तुम्हाला खरंच आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल ना, तर निसर्गामध्ये जा आणि त्या निसर्गामधल्या प्राण्यांशी, पक्ष्यांशी, झाडांशी, वेलींशी बोला, त्यांचं अनुकरण करा, त्यांचे आवाज कानावरती जेव्हा तुमच्या पडतील तेव्हा तो आनंद घेण्याचा प्रयत्न करा. ते क्षण डोळ्यांनी टिपा, कानामध्ये ते आवाज साठवा आणि तेव्हा तुम्हाला समजेल की निसर्गामध्ये किती ताकद आहे आणि निसर्ग तुम्हाला किती आनंद देऊ शकतो. बघा, तुकोबारायांचे अभंग आजच्या काळातही तेवढेच प्रभावी ठरतात जेवढे तुकोबाराय होते तेव्हा ठरत होते. तुकोबारायांनी अनेक प्रकारच्या विषयांवर जिथे तुकोबारायांना अंधश्रद्धा आढळली, विषमता आढळली, तिथे प्रहार केलेला आहे. तुकोबारायांनी तुकोबाराय हे विज्ञानवादी संत होते असं मी का म्हणतोय, कारण तुकोबारायांची असलेली दूरदृष्टी बघा, त्या काळातही तुकोबारायांनी म्हणजे तीनशे चारशे साडेचारशे वर्षापूर्वी तुकोबारायांनी अंधश्रद्धा निर्मूलनचं काम केलं होतं. असाच एक अभंग तुकोबारायांनी लिहिला होता, ज्यामध्ये तुकोबाराय म्हणतायत, नवसे पुत्र होती तरी का करावा लागे पती. बघा, तुकोबाराय म्हणताय जर देवाला नवस करूनच मुलं बाळ होत असतील तर मग पती म्हणजे नवरा करायची गरजच काय. बघा, त्या काळातही तुकोबारायांनी तेवढ्याच कठोर पद्धतीने अंधश्रद्धा निर्मूलन केलेले आहे. श्रद्धा हा भाग वेगळा, परंतु तुकोबारायांनी त्यांच्या संप्रदायामधून म्हणा किंवा त्यांच्या गाथा अभंगामधून कुठल्याही प्रकारचा अंधश्रद्धा ज्यातून लोकांमध्ये पसरली जाईल असा कुठलाही एकही संदेश आजपर्यंत दिलेला नाही. तुकोबाराय विज्ञानाची कास पकडून त्याचबरोबर संप्रदाय, निसर्ग या सगळ्यांचा अनुकरण करून त्यांचे जे पण अभंग असतील, जो पण संदेश त्यांनी दिलेला असेल तो आपल्या सर्वांना त्यांच्या अभंगाद्वारे त्यांनी दिलेला आहे. चला तर बघूया तुकोबारायांचा वृक्षवल्ली आम्हां सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती हा अभंग, ज्यामध्ये तुकोबाराय म्हणताय झाडे, वेली आणि जंगलातील प्राणी हेच आमचे खरे नातेवाईक आहेत. बघा, त्यांच्या सहवासात राहून आम्हाला खूप आनंद मिळतो. त्या पक्ष्यांचे मधुर किलबिलाट, आणि जेव्हा ते किलबिलाट माझ्या का कानावरती पडतात ना मायबाप, तेव्हा काय सांगू तुम्हाला, असं वाटतं जसं की ती पक्षीही विठ्ठलाचं भजन करीत आहेत. ते म्हणत आहेत ते म्हणत आहेत की हे पांडुरंगा, हे विठ्ठला, हे द्वारकेच्या राणा, कुठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लाविला. ज्या प्रकारे मी भगवंताची प्रार्थना करतोय त्याच प्रकारे जणू ते पक्षीही भगवंताचं भजन करीत आहेत. बघा, तुकोबारायांनी निसर्गाला किती जवळून अनुभवलेलं आहे. त्यांच्या एका एका शब्दामधून निसर्गाविषयी असलेली कृतज्ञता, प्रेम, संवेदनशीलता त्या शब्दांमधून आपल्याला जाणून येईल किंवा शब्दांमधून आपल्याला अनुभवायला मिळेल. बघा, तुकोबाराय म्हणताय की जे पण आपले अनेक प्रकारचे नाते असतात, जसं आईवडिलांचं नातं, मित्राचं नातं, भाऊ बहिणीचं नातं, हे नाते तर आहेत, परंतु याचबरोबर निसर्ग हे एक माझं कुटुंब आहे. झाडे, फुले, प्राणी, वेली, पक्षी हेही माझ्या एका कुटुंबाचा घटक आहेत असं तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, इथे तुकोबारायांनी निसर्ग हा आपला एक कुटुंब आहे आणि आपणच त्याची काळजी घ्यायला हवी, हे जे उदाहरण आहे हे आजच्या काळात तंतोतंत लागू होतं. बघा, आज सोशल मीडियाच्या काळामध्ये आपण निसर्गाला विसरून जातोय आणि निसर्गाला विसरून गेल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ताण, तणाव आणि या सोशल मीडियाच्या काळामध्ये गावाचं शहरीकरण होते आणि जेव्हा गावाचं शहरीकरण होईल त्या प्राणी, पक्षी यांचं अस्तित्व नष्ट होत चाललेलं आहे. आणि तो जो आवाज, ती शांतता, जेव्हा एकांत हवा तेव्हा ती वाऱ्याची झुळूक आज आपल्या अंगाला लागत नाही, आपल्या गालाला स्पर्श करून जात नाही, आपल्याला ते अनुभवायला भेटत नाही. कारण का आपण सध्याचं जे आयुष्य आहे, जसं पुणे, मुंबई, बँगलोर अशा ठिकाणी जगत असताना चार भिंतीच्या आत आयुष्य जगावं लागतं मायबाप. एकच फ्लॅट असतो, टी व्ही असती, मोबाईल असतो. ऑफिसला जा, घरी या आणि त्या चार भिंतीच्या आतमध्ये आयुष्य जगा. तुम्हाला मनसोक्त निसर्ग बघायला भेटत नाही, तुम्ही निसर्गाला अनुभवू शकत नाही, निसर्गाला तुम्ही फील करू शकत नाही. आणि निसर्गामध्येच खरा आनंद आहे, तेच आपले सगळे सोयरे आहेत असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. तुकोबाराय पुढे म्हणताय, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. बघा, तुकोबाराय म्हणताय या निसर्गाच्या सानिध्यामध्ये मला एकांताने राहायला आवडतं. तिथे राहिल्याने चांगले वाईट गुण किंवा दोष माझ्या अंगी लागत नाही. त्या निसर्गाची शुद्धता माझ्या मनाला शांत आणि पवित्र ठेवते, ज्यामुळे या संसाराच्या अनेक बंधनामधून माझी मुक्तता होते असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. बघा, प्रत्येक ओळीमध्ये तुकोबारायांनी निसर्ग, निसर्गाविषयी असलेलं प्रेम आणि त्या निसर्गामध्ये किती आनंद आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तुकोबाराय पुढे म्हणताय, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करू. बघा, तुकोबाराय सांगताय आकाश हाच माझ्यासाठी मंडप आहे, मला काय कुठल्या मंडपाची गरज आहे मायबाप. आणि पृथ्वी, तुम्ही म्हणाल की मला आसन काय, तर ही जी पृथ्वी आहे ते माझं आसन आहे. जिथे वाटेल, जेव्हा वाटेल तिथे मी मोकळ्या जागेत जाऊन बसू शकतो. आणि हे जे निसर्गरम्य वातावरण आहे ना मायबाप, त्या निसर्गरम्य वातावरणात मला एवढा आनंद मिळतो ना, माझं मन रमून जातं. मी ह्या संसाराच्या सर्व दुःखांचा मला विसर पडतो आणि माझं मन भगवंताच्या चरणी एकरूप होतं, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतायत. पुढे तुकोबाराय म्हणताय, कथा कमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू. बघा, ते म्हणताय की माझ्या देहाची काळजी घेण्यासाठी माझ्याकडे फक्त एक जुनी घोंगडी आहे. बघा, आणि पाण्यासाठी एक कमंडलू म्हणजे तांब्या आहे. आणि मला वेळ कसा जातो हे समजतच नाही. हे वेळ किती झाला हे मला जाणून देणारा तो वारा आहे. तो वाराच फक्त त्या गोष्टीचं जे पण वेळ किती झाला याची जाणीव मला फक्त वाराच करून देतो. बघा, तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला एक संदेश देत आहे आणि तो संदेश खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणताय या भौतिक सुखसोयी ह्याची मला अपेक्षा नाहीये. ते पूर्णपणे म्हणजे तुकोबाराय जगत असताना पूर्णपणे निसर्गाच्या अधीन जाऊन राहतात. ते एकदम साधं जीवन जगतायत, परंतु त्या साधे जीवनामध्ये खूप आनंद दडलेला आहे असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, आज आपण दिखाव्याच्या जीवनामध्ये गाडी घेतो, बंगला घेतो, सगळं काही घेतो, परंतु आपल्या मनामध्ये कधी समाधान आणि शांतता नाहीये. आणि ती शांतता आणि समाधान आपल्याला अनुभवायचं असेल, बघा आज तुम्हाला असंख्य लोक भेटतील जे नोकऱ्या सोडून जाताय, शेती करताय. शेती केल्याच्या नंतर ते शेती करताय म्हणजे लोकांना सध्या मानसिक सुखाची गरज आहे, आंतरिक सुखाची गरज आहे. लोक या आयुष्याला कंटाळून गेलेले आहेत. जे शहरी शहरामध्ये आपण जगतो, पगार आपल्या हातामध्ये येतो, परंतु पैसे हाच फक्त जीवन जगण्याचा पर्याय नसतो. म्हणजे बघा, पैशाशिवाय माणूस जगूही शकत नाही हे तितकंच महत्त्वाचं असलं तरी माणसाला काहीतरी आंतरिक मनाचा आवाज ऐकू येतो आणि तो आंतरिक मनाचा आवाज, ते आंतरिक सुख जेव्हा आपल्याला अनुभवायचं असतं, भोगायचं असतं ना, तेव्हा आपण साधे जीवन जगण्यामध्ये जेवढे आनंदी राहू तेवढे या सोशल मीडियाच्या काळात दिखावेपणामध्ये आनंदी राहू शकत नाहीत, असं तुकोबाराय या ठिकाणी आपल्याला जाणीव करून देत आहे. बघा, पुढे तुकोबाराय म्हणताय, हरिकथा भोजन परवडी विस्तार करोनी प्रकार सेवरुची. बघा, तुकोबाराय म्हणताय परमेश्वराचे नामस्मरण आणि हरिकथा हेच माझं खरं अन्न आहे. बघा, तुकोबाराय म्हणताय की मी जे भजन करतो, भक्तिभावाने जे माझ्या कंठातून भगवंताचं भजन होतं ना, त्यानेच माझं पोट भरलं जातं आणि तोच माझ्या जीवनाचा खरा आनंद आहे. आणि त्याचा जो रुची मला लागते ना, तेवढी एवढी भयंकर लागते की मर मला ना तहान, भूक, संसार, टेन्शन या सगळ्या गोष्टी मी विसरून जातो. आनंद, माझं जीवन आनंदमय होतं, सुखमय होतं, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. काय गोड उडी आहे बघा. ते म्हणतायत की निसर्गाच्या सानिध्यामध्ये माझ्या मनाशी माझा संवाद होतो.
माझ्या मनाला मी बोलू लागतो. मी स्वतःशीच बोलतो, स्वतःशी वाद करतो, स्वतःचं आत्मचिंतन करतो. ज्या प्रकारे एखाद्या वेळेस मनुष्य चुकला की त्याने आत्मचिंतन करायचं असतं. आत्मचिंतन केल्याच्या नंतर ती चूक परत घडू नये यासाठी ते गरजेचं असतं. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की जेव्हा पण मला माझ्या मनाशी बोलावं वाटल, आत्मचिंतन करावं वाटल, तेव्हा मी त्या निसर्गाच्या सानिध्यात स्वतःशी बोलतो, स्वतःशीच वाद खेळतो, स्वतःच्या मनालाच बोलतो आणि त्याच्यामध्ये मला आनंद मिळतो मायबाप. असा तुकोबारायांनी निसर्गाविषयी प्रेम दाखवणारा अतिशय गोड अभंग आपल्यासमोर सादर केलेला आहे. बघा, तुकोबाराय किती पर्यायन पर्या पर्यावरणवादी होते हे आपल्याला या अभंगामधून दिसून आलेलं आहे. बघा, पर्यावरणाला आपण जपलं पाहिजे, निसर्गाशी सांगड घातली पाहिजे आणि निसर्गाशी नातं जोडलं पाहिजे. बघा, निसर्ग जर आपण जोपा जपून ठेवला तर येणाऱ्या काळामध्ये निसर्ग आपल्याला जपून ठेवेल. सांगायचं तात्पर्य बघा, आज आपण असंख्य वृक्षतोड करतोय. काही दिवसांनी अशी वेळ येऊ शकते जेव्हा आपल्याला चांगला ऑक्सिजन ही विकत घ्यावा लागेल, परंतु पैसे देऊनही ते ऑक्सिजन भेटणार नाही. अनेक समस्या उद्भवतील. ज्या समस्या उद्भवू नये त्यासाठी आपण निसर्गाशी नातं जोडायला पाहिजे, वृक्ष लागवड करायला पाहिजे आणि पक्ष्यांना त्यांची जागा द्यायला पाहिजे, पक्ष्यांना त्यांचं त्यांचं जगू दिलं पाहिजे. असं तुकोबाराय आपल्याला अशा अभंगामधून सांगतायत. म्हणजे सध्याच्या जीवनामध्ये तुकोबारायांचे असे अभंग कुठे आणि कसे उपयोगाला येतात हे मी तुम्हाला सांगतोय. तुकोबारायांनी दुसरा संदेश दिलेला आहे की साधंच जीवनमान जगा. बघा, तुकोबाराय जीवन साधं जगत होते, परंतु त्यांची उच्च विचारसरणी मात्र उच्च होती. बघा, तुकोबारायांनी साधं राहणीमान याला जास्त महत्त्व दिलेलं आहे, परंतु जे तुमचं विचार असतील, जो तुमचा विचार करण्याची क्षमता असेल, जो तुमचा आनंद घेण्याचा प्रवाह असेल, त्याच्यावरती तुकोबारायांनी जास्त भर दिलेला आहे. ते म्हणताय की जीवन जगत असताना संयम ठेवा आणि समाधानाचा मार्ग ग्रहण करा, समाधानाच्या मार्गाचं अवलंबन करा, तेव्हा तुमचं जीवन आनंदी होईल. पुढे तुकोबारायांनी नैसर्गिक अधिवास म्हणजे आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहा, निसर्गाशी जवळीक साधा, तेव्हा तुम्हाला भौतिक आनंदापेक्षा आत्मिक आंतरिक आनंद मिळेल असा एक संदेश दिलेला आहे. तुकोबाराय पुढे म्हणतायत की तुकोबारायांची संवेदनशीलता आपल्याला दिसून आली. पशु पक्ष्यांविषयी असलेले प्रेम जर तुम्ही आजच्या काळात पाहिलं तर भाऊ भावाला मारतोय, बहीण भावावर दावा टाकते, मुलगा वडिलांना मारतोय, मित्र मित्राला मारतोय.
लोकांना एकमेकांच्या जीवाचीही पर्वा राहिलेली नाहीये. परंतु त्या काळातही तुकोबारायांना किती संवेदनशीलता होती किंवा तुकोबाराय लोकांना संवेदनशीलतेचा संदेश देत होते आणि तोच आज तंतोतंत लागू होतोय. म्हणजे बघा, तुकोबारायांचं वेलींपासून ते पक्षा पक्षी पशुपक्ष्यांपर्यंत किती प्रेम होतं हे आपल्याला दिसून येतं. आणि आजच्या काळात जीवन जगत असताना आपण तुकोबारायांचा तोच आदर्श आज घेण्याची गरज आहे. बघा, आजच्या काळामध्ये आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत आणि या अभंगातून काय काय घेतलं पाहिजे. बघा, आज प्रदूषण वाढ वाढत चाललेलं आहे, जंगलतोड होत चाललेली आहे, पृथ्वी धोक्यात आहे, आपलं जीवन धोक्यात आहे. जीवन कसं बरं धोक्यात आहे? कारण बघा, वृक्ष राहिले नाही तर ऑक्सिजन राहणार नाही आणि जेव्हा ऑक्सिजन नाही तर मनुष्य जिवंत राहणार नाही. त्यामुळे आपण पर्यावरणाला म्हणा किंवा या निसर्गाला जपलं पाहिजे, काही झाडे लावले पाहिजेत, प्रदूषण थांबवलं पाहिजे, समुद्र, तलाव, नद्या यांचं प्रदूषण रोखलं पाहिजे. त्यानंतर नैसर्गिक संसा संसाधने म्हणजे ज्याप्रमाणे सोशल मीडिया असेल, पाणी, वीज असेल, याचा जपून वापर केला पाहिजे. जेवढी गरज तेवढाच वापर आपण केला पाहिजे. हे तत्व आपण अंगीकारले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांतता. आपण मनाला आपल्या मानसिक शांतता घेतली पाहिजे किंवा आपलं मन शांत ठेवलं पाहिजे, समाधान मानलं पाहिजे आणि ताणतणाव कमी घेतला पाहिजे. बघा, आपण आजच्या जीवनामध्ये धावपळीचे जीवन आहे, प्रत्येकजण ताणतणावामध्ये जगत आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात टेन्शन आहे. परंतु त्या टेन्शनमधून मुक्त व्हायचं असेल तर निसर्गाच्या सानिध्यात जा, संतांच्या या अभंग गाथ्यामध्ये जा, अभंग वाचा, भगवंताचं भजन करा आणि भौतिक आनंदापेक्षा आत्मिक आनंद घ्या. हे या काळामध्ये आपण करू शकतो. तर अशा प्रकारे तुकोबारायांचा हा अतिशय गोड अभंग आपण बघितलेला आहे. बोलताना एखादा शब्द जर चुकला असेल तर मला क्षमा करा, तो माझ्या बुद्धीचा दोष मानतो. परंतु जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा जाताना तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो, संत तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.